नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे कस्टर्ड फ्रूट सॅलड. नवऱ्याचा बड्डे आहे तर काहीतरी थंडगार असं स्पेशल काहीतरी बनवावं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी एका बाउलमध्ये सहा चमचे कस्टर्ड पावडर घेतली. त्या पावडरमध्ये जवळपास एक कप दूध घालून घ्यायचं आहे. एक कप दूध दूध इथे आपल्याला कोमट घालायचं आहे. घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गुठळ्या न होता अगदी स्मूथ असं मिक्स करून घेतलं. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. त्यानंतर गॅस ऑन करून त्यावरती जाडबुडाचा पॅन ठेवून त्यामध्ये एक लिटर दूध घालून घेतलं. इथे आपल्याला दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत दूध खाली लागू नये म्हणून चमच्यानी ढवळत राहायचं. उकळी यायच्या अगोदरच याच्यामध्ये आपण पाव कप साखर घालायची व पुन्हा चमच्यानी दुधाला ढवळत राहायचं. दुधाला छान अशी उकळी आली का आता याच्यामध्ये ह्या स्टेजला दुधामध्ये मिक्स केलेली कस्टर्ड पावडर आता याच्यामध्ये घालून घ्यायची. या स्टेजला गॅस बंद ठेवा किंवा लो फ्लेमवर ठेवून कस्टर्ड घालायचं. सतत चमच्यानी ढवळत राहायचं जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून इथे आपल्याला पाच ते सहा मिनटं हे चमच्यानी ढवळत शिजवून घ्यायचं. कस्टर्ड मिल्क इथे बनवून रेडी आहे. हे पहा, स्मूथ असं बनलेलं आहे गुठळ्या न होता. आता हे साईडला ठेवून देऊ. त्यानंतर घेऊया फ्रूट. तुमच्याकडे जे फ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही ते घेऊ शकता. फ्रूट व्यवस्थित पाण्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायचे. मी इथे सफरचंद, द्राक्षे, त्याचबरोबर चिक्कू व केळी कट करून घेतलेत. हे पहा, इथे सर्व फ्रूट्स माझे कट करून झालेत. आता ते एका बाउलमध्ये घालून घेऊ. त्यानंतर एक वाटी आपलं डाळिंब असतं ते डाळिंब घातलं व आंब्याची अर्धी फोड याच्यामध्ये बारीक अशी कट करून घालायची. आंबा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण आता आंब्याचा सीझन आहे तर आंबा जरूर घालायला पाहिजे. मला तर खूप म्हणजे खूप आवडतो.
सर्व फ्रूट इथे बारीक असं चिरून झाले. आता ह्या स्टेजला याच्यामध्ये कस्टर्ड मिल्क घालून घ्यायचं व ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, इथे आपलं कस्टर्ड फ्रूट सॅलड बनवून रेडी आहे. वरतून थोडेसे काजू व मनुके गार्निश करून घ्यायचं. माझ्याकडे टुटी फ्रुटीसुद्धा होते, तीसुद्धा वरतून मी गार्निश करून घेतली. व एक चमचा मध घालायचं. मध हे ऑप्शनल आहे, मला आवडतं म्हणून मी घातलेलं आहे. हे पहा, आता हे आपण फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवून देऊ. त्यानंतर संध्याकाळी इथे आमच्याकडे दिवे लावण्याचा कार्यक्रम सुरू झाला. जेवढे वर्ष झाली आहेत त्याच्यापेक्षा एक दिवा जास्त करून इथे दिवे बनवतो आम्ही व स्वस्तिकमध्ये ठेवून स्वस्तिक काढून दिव्याचं ते दिवे सर्वजण लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण इथे दिवे लावून घेतात. दरवर्षी आम्ही हे असे दिवे लावूनच वाढदिवस साजरा करतो व त्यानंतर बड्डे बॉयला आम्ही औक्षण करून घेतो. या पद्धतीमध्ये खूप मस्त मज्जा येते बड्डे साजरा करायला. हे पहा, आता इथे सर्व दिवे लावून झालेत. आता आपण FruitCustardSalad आहे ते आपण सर्वजणांना इथे वाटणार आहोत. इथे माझे सर्वजण घरचेच मंडळी आहेत. तुम्ही बघून कदाचित आश्चर्य होसाल. तर चला आपण देऊया.
इथे सर्वजणांना फ्रूट कस्टर्ड वाटून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र बसून फ्रूट कस्टर्ड खाल्लं. खूप मस्त, छान, मस्त मज्जा आली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.